मी तुम्हाला एक बोलत आहे, घाट घाट पे कपड़ा बदले, घाट घाट पे कपड़ा बदले, कोस कोस पर वाणी, हर प्रदेश में लंबी फेंके, कौन सा है ये प्राणी? मालूम पड़ गया है? अरे कितना फेंकेंगे भाई, हर साल 2 करोड़ को नौकरियां मिलेगी, इन्होंने कहा था. अरे आमचे गरीब मुलं बाळ जे आहेत, पैसा जे आहे त्यांच्यासाठी खर्च करून कोण डिप्लोमा, कोण इंजिनियर, कोण पदवी, कोण काय, कोण BA, MA, अमकं तमकं सगळं करतात आणि नोकऱ्या नाही. 2014ला आले बोले अच्छे दिन, आता बोलत नाही ते. 2015ला म्हणाले सबका साथ सबका विकास. 2016ला म्हणाले New India, Startup India, Getup India, Make in India. 2017ला म्हणाले मेरा देश बदल रहा है. 2018ला म्हणाले साफ नियत सही विकास. 2019ला म्हणाले मैं चौकीदार हूं. पेट्रोलचा भाव नरेंद्र मोदीच्या वयाच्या पलीकडे गेला, गेला की नाही? तर लालकृष्ण अडवाणींच्या वयाबरोबर आला. आणि परत सरकार जर आलं तर ते MDH मसालेवाले काका त्यांच्या वयाच्या पलीकडे जाईल. आणि आजोबा नातवाला म्हणतील, बाळा याला एका बाटलीमध्ये याला पेट्रोल म्हणतात बरं. पण या बीजेपी वाल्याला नाव बदलायचं फार सवय आहे, म्हणून याचं सुद्धा नाव बदलला. पंडित दीनदयाळ उपाध्याय बहुमूल्य तरल पदार्थ. मोदी साहेब येतात, भाषण करतात. मैं जा रहा था, एक नाले के पास एक आदमी चाय बना रहा था. यांना चहा बनवत होतो याच्याबद्दल खूप कौतुक आहे, हरकत असायला पाहिजे. मी पण भाजी विकत होतो, ते चहा विकत होते. एवढंच आहे की मी भाजी विकत होतो तो भायखळा मार्केट आहे, ते कुठे चहा विकत होते ते रेल्वे स्टेशन त्यावेळेला नव्हतं असं म्हणतात. आणि तो प्रवीण तोगडिया म्हणतात की ते अरे 40 वर्षामध्ये आणि कधी चहा विकला नाही, पण ते म्हणतात चहा विकत. प्रधानमंत्र्यांचं IITच्या इंजिनिअरिंग समोरचं भाषण, गटर में से गैस आता था और चाय बनता था, कितना अकल का काम है.
आमच्या या भगिनींना आईला आम्ही सांगतो, रे बघा, ते 850-900 रुपये ते आता सिलेंडर भरायला खर्च होतो, त्याच्यापेक्षा आपला सिलेंडर संपला का नाली कुठे आहे बघायची, एक पाईप त्या नालीत टाकला का दुसरं तोंड आपल्या सिलेंडरला लावला का फुकट गॅस सिलेंडरमध्ये भरून येईल. सोपं का? घर घर नाली, घर घर गैस, जिसकी लाठी उसकी भैंस, बनेगा पकौड़ा, बनेगी चाय, स्कूल कॉलेज भाड़ में जाए. अदानी अंबानी के साथ धन की बात और तुम्हारे हमारे साथ मन की बात. वारे शासन तेरा खेल, मांगा न्याय, हो गई जेल. योगी और मोदी का एक ही नारा, योगी और मोदी का एक ही नारा, ना घर बसा हमारा, ना बसने देंगे तुम्हारा. भाइयों बहनों, आज रात के 12 बजे के बाद ये 500 रुपए की नोट, 1000 रुपए की नोट एक कागज मात्र टुकड़ा बनकर रह जाएगी. अरे, और मैं इसलिए करना चाहता हूं ये, क्योंकि काला धन वापस लाना चाहता हूं और आतंकवादियों के पास ये काला धन है, इसलिए आतंकवाद बढ़ रहा है, उसको रोकना चाहता हूं. काय झालं? काय झालं? ब्लॅक मनी आला नाही तो सगळा गुजरातमध्ये त्या अमित शहाच्या बँकांमध्ये, पतसंस्थांमध्ये गेला. प्रधानमंत्री मत कहो, प्रधान सेवक हूं मैं, चौकीदार हूं देश का.
तुम्ही कॉल करून सांगून द्या.
वारंवार चौकीदार. विजय मल्ल्या पळून जातोय, चोक्सी पळून जातोय, ललित मोदी पळून जातोय, तू चौकीदारी का? आणि राफेलची फाईल पण चोरीला गेली, कसली चौकीदार? हे फक्त हे जुमलेबाज सरकार आहे. हे फक्त आता मला मोदी साहेबांना सांगायचं आहे, तुम्ही आता मतदानासाठी येता, मत मागायला, हिंमत असेल तर परत बोला अच्छे दिन, आणि मग समोरून तुम्हाला काय उत्तर मिळतं ते कळेल. हिंमत असेल तर परत सांगा की नोकऱ्या मी दिल्या, मला मत द्या. हिंमत असेल तर सांगा शेतकरी आत्महत्या करीत नाही, मी त्यांना 1.5 पट पैसे दिले, मला मत द्या, मला मत द्या. त्या देशामध्ये कायदा सुव्यवस्था अतिशय चांगली आहे, मला मत द्या, मला मत द्या, कारण मी अनेक उद्योग धंदे आणले म्हणून मला मत द्या, मला मत द्या. रुपयाची किंमत डॉलरपेक्षा मी पहिल्यापेक्षा उंच केली, मला मत द्या. मागा ना, त्याच्यावर मत मागणार नाही, मत अशावर मागते. शहीद 56 इंच की छाती, फिर एक प्लेन उधर से गया, फिर या हो, अरे ते काय आम्हाला तुझं काय काय बाळबोध समजतो का रे बाबा तुम्ही? हा, हे सगळं आम्हाला माहिती आहे. या सगळ्या लढाई आम्ही पाहिलेल्या.
मराठी वन डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.